नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता बघा संध्याकाळची गणपतीची आरती करायची आहे मला. आत्ता उठायचं आहे, गणपतीची आरती करावं म्हणलं, पटापट करून घ्यावी. सगळे मुलं घरात आहेत, दोघं आज क्लासला गेले नाहीत. श्रुती पटकन क्लासवरून आलेले. आत्ता आरती करावं म्हणलं तर बघायची का तुम्हाला एक मजा दाखवते. मी जस्ट आपली येऊन मा सोफ्यावर बसले चहा पीत की मांडी घातली रे घातली की आमच्या घरातली ही छोटी मोठी बाळं पळत पळत येऊन फक्त आणि फक्त माझ्या मांडीवर बसायचं असं त्यांना, आणि उठायचं नाव नाही, आणि बसल्या बसल्याच झोपी जातात. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. तर हे बघा, ही आमची रुकुराणी आणि तिची ही तीन पिल्लं. आधी चिकू येऊन झोपलाय, नंतर हा टिपका आला आणि दुसरा पण उभा टिपका आला. आम्ही याला उभा टिपका आणि आडवा टिपका म्हणतो. हे बघा किती क्यूट आहेत बघा. चिकू झोपला मांडीवर की लगेच हा पण येऊन बसला. हे बघा. आणि नंतर हे कहर असा झाला की त्यांची मम्मी येऊन लगेचच बसली इथं. ही आमची रुकुराणी खूप आगाव आहे, चिकन मागते सारखं, तिचं पोट भरत नाही, पोरं पितात ना सारखं म्हणून. पण तिला आता गणपती उठेपर्यंत चिकन नाही, फक्त त्यांचा खाऊ चालू आहे. कॅट फूड असतं त्यांना, त्यामुळे टेन्शन नाही. तर हे बघा असं मांडीवर बसलेले असतात. जागा तरी का तो चिकू बघा कसा चेंबून गेलाय बघा. तरी आम्हाला त्याच मांडीवर बसायचंय. ही अशी आमची आहे पिल्लं. कशी आरती करायची गणपतीची, आणि एवढे क्यूट आहेत, ह्यांना उठू पण वाटत नाही मांडीवरून. आणि तिकडे गणपती बाप्पा वाट बघतायत, माझी आरती कर, माझी आरती कर. तर हे असं चालू असतं आमच्या घरामध्ये. एक काम करायला गेले की मला तो का त्या कामाला वेळ म्हणजे वेळच होणार, फक्त ह्यांच्यामुळं. तर मैत्रिणींनो, पाहिजे का कोणाला हे आमची क्यूट क्यूट पिल्लं? सगळे मेलच आहेत तिन्ही पण पिल्लं. पाहिजे असेल तर मला कमेंट करा किंवा मेसेज पण करू शकता तुम्ही. तिन्ही पण आहे, दोन अडीच महिन्याचे झालेले आहेत आता. पिल्लं पाहिजे असेल तर मला मेसेज करा, माझ्या यूट्यूब चॅनलवरती, इंस्टावरती केला तरी चालेल. बघा क्यूट क्यूट मांजराचे पिल्ले आहेत, पाहिजेत का तुम्हाला कोणाला? खूप छान पिल्ले आहेत हो, गुणी पण आहेत. तर असा आमचा रोजचा गोंधळ, त्यामुळे प्रत्येक कामात उशीर. सगळ्यांच्या तोंडावर येतो. दिसले का आमचे सगळे बाळ? तर ह्यातला एक मिसिंग आहे आमचा टुको राजा, तिकडे जाऊन झोपलाय कपाटावर. त्याला अजिबात गर्दी आवडत नाही. हे आमच्या ही रुकुराणी आणि हा रुकू टुकू चिकू चिकू सॉरी. काय करतात गं रुकुराणी, तुझा फोटो काढतात का? हम्म तिला आवडत नाही अजिबात. काय करते म्हणा श्रुती दीदी? हो गो, उठायचे? हा उठा उठा. किती गर्दी किती गर्दी. चला एक जागा रिकामी झालेली आहे आता आमची. आता सगळे उठणार. अरे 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 बाबा नो.
माझे पिल्लू आहे तू, आमच्या चिकूराज आहे, चिकूराज आहे ना तू. असं असं केलं की झोपतो. सगळ्यात आगाऊ पोरगं हे आहे, अजिबात शांत नाही. आणि हा एक हा माकड आहे, मंकी, नुसते उड्या मारतो. ह्या ही शांत. हम्म.
तिला ते मोमो आवडतं ना, त्यामुळे तिला बसायचं त्या.
दुसरं कापड आणून देऊ का तुला? मोमो रेड होता आपल्याकडे, कुठे गेलं काय माहिती. रुकुराणी उतरा खाली, चला. हो तिथे जागा आहे तिथे बसायची. मोमो हो.
रोजची.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पहा विठ्ठल विठ्ठल.
सुख करता तुका.
गणपती बाप्पा मो माझ्याकडे बघा. आजचा गणपती बाप्पांचा प्रसाद आहे मोतीचूर लाडू. गणपती बाप्पांना खूप आवडतात ना, म्हणून. आता गणपतीची छान आरती झालेली आहे, आता प्रसाद वाटते. हम्म. जरा गणपती बाप्पा मोरया.